होय ग सुनबाई, नाश्त्याला काय केलंय? मामांजींसाठी उपमा बनवलाय, तुमच्यासाठी इडली केलीत आणि यांच्यासाठी सँडविच बनवले. अजून काही बनवायचंय का? नको नको, मस्त होईन एवढंच. अहो सासूबाई, तुम्ही का झाडू मारताय? अगं राहू दे, मी घेते ओली झाडून. नाही नाही, द्या इकडे तो झाडू, मी मारते झाडू. मी असताना तुम्ही झाडू मारलेलं बरं दिसतं का? द्या बरं. बरं धर मग. सासूबाई, मी कपडे धुवायला चालले, तुमचे काही कपडे असतील तर द्या. अगं पण ते केवढे कपडे आहे, तेवढेच धु आता. अहो सासूबाई, मला सवय आहे कपडे धुवायची, द्या काय कपडे असतील ती. अहो पाणी.
अरे वा, तू साडी घातली?
अहो घरची सून साडी तर छान दिसते ना म्हणून. सुनबाई, ए सुनबाई. हा सासूबाई, बोलवलं. नाश्त्याला काय केलंय सुनबाई? ते रातच मरणाचा कुकर भर भात पाडलाय, तोच परती ते तोच खाऊ आज. काय नशीब काढलं ह्या घरात आले मी. सुनबाई, घरात किती कचरा झालाय, कवा घर जाडी का नाही तू? अहो सासूबाई, मी तर रोजच जाडून घेते, तुम्ही एक दिवस जाडून घेतलं तर काय होतंय? हे घ्या पाणी.
आणि हे काय काय अवतार केलाय?
काय अवतार केलाय म्हणजे? मला काय तुम्ही राजमाला ठेवली का राजकुमारी सारखं राहिला? हा, इथं मरणा मातीची कामं करायला लागत्यात, तुमचं काय जातंय बोलायला? सुनबाई, कपडे कवा धुणार आहे तू? माया मरणाच्या साड्या सासल्या धुवायच्या. सासूबाई, एखादी मशीन घ्या कपड्याची. आता ती एवढी कपडे मायाच्या नाही धुणं होत, माझी कंबर दुखती. नाही तर तुम्ही धुवा स्वतःच्या हाताने, मग कळन तुम्हाला किती हात दुखतात ते.
अब आए ना लाइन पे.